बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. पूर्वेला पसरलेल्या उंचच्या उंच सह्याद्रीच्या रांगा आणि पश्चिमेला अरबी समुद्र, या दरम्यान विविध फळाफुलांनी नटलेला कोकण. या कोकणात अनेक समाजसुधारकांचा जन्म झाला. इथं सह्याद्रीसारखे उदात्त ध्येय उराशी बाळगून ते साध्य करण्यासाठी अरबी समुद्रासम विशाल मन धारण करणारा एक लोकनेता, जहाल पत्रकार, व्यासंगी साहित्यिक, प्रखर देशभक्त आणि एक मोठ्या मनाचा माणूस जन्माला आला. याच लोकनेत्याबद्दल अर्थात लोकमान्य टिळकांच्याबद्दल आज मी बोलण्यासाठी उभी आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणाऱ्या या नरकेसरीचं नाव होतं बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत तर आईचे नाव पार्वतीबाई. केशव हे त्यांचे मूळचं नाव, पण बऱ्याच दिवसांनी घरात जन्माला आलेला हा मुलगा म्हणून सारेजण त्यांना मोठ्या प्रेमानं लाडानं बाळ असं म्हणत. तेच नाव पुढे रूढ झालं. बाळ लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचा. त्याला असत्य आणि अन्यायाबद्दल विलक्षण चीड. मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलं वर्गात टाकली नाही, मी शिक्षा घेणार नाही असं म्हणून बाळ वर्गाबाहेर पडला. तसंच संत हा शब्द तीन प्रकारे लिहून ते तिन्ही शब्द बरोबर आहेत हे आत्मविश्वासाने सांगून ते मुख्याध्यापकांना मान्य करून शाबासकी मिळवणाराही बाळच. बाळानेच पुढे मोठी मेहनत कष्ट करून अभ्यास करून जशी बी ए एल एल बीची पदवी मिळवली, तसेच आईने लहानपणी शिकवलेल्या आरोग्यम धनसंपदा या पाठाची आठवण ठेवून व्यायाम आणि उत्तम आहार याने तब्येतही कमवली. उच्च शिक्षण घेतल्यानंतर पुणे येथे त्यांनी लोकसेवेचा एक भाग म्हणून श्री विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि श्री गोपाळराव आगरकर यांच्या सहकार्याने एक शिक्षण संस्था चालू केली. पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूल आणि फर्ग्युसन कॉलेज या टिळकांनी सुरू केलेल्या शिक्षण संस्था. नुसती शाळा कॉलेज काढून देशकार्य होणार नाही, तर त्यासाठी जनता जागवायला हवी. राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती या विचारांनी प्रेरित करायला हवे. लोकांनी एकत्र यायला हवे. अन्याय अत्याचाराविरुद्ध ब्रिटिश सत्तेच्या विरोधात आवाज उठवायला हवा. म्हणून टिळकांनी केसरी हे मराठी वृत्तपत्र तर दुसरे मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. परंतु वृत्तपत्रे केवळ सुशिक्षित लोकांपुरतीच मर्यादित राहतात हे टिळकांनी ओळखले. या स्वातंत्र्ययुद्धात तळातला म्हणजे शेवटचा माणूस हा पहिला माणूस बनायचा असेल तर ही क्रांतीची ज्योत त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. लोकांच्या हृदयातील मर्म जाणणारा हा कर्मयोगी. विस्कळीत समाज हा शिवजयंती, गणेशोत्सव इत्यादी उत्सवांच्या निमित्ताने एकत्र आणत लोकजागृती करत टिळकांनी एक नवी आघाडी उभी करण्याचे काम सुरू केले.
केसरी, मराठा यामधील प्रखर लेख, भाषणे यासाठी टिळक आगरकर यांना इंग्रज सरकारने अनेकदा कारावासही भोगायला लावला. बंगालच्या फाळणीकर्त्याने पंजाब केसरी लाला लजपतराय, महाराष्ट्र केसरी लोकमान्य टिळक आणि बंगालचे श्री बिपिनचंद्र पाल एकत्र आले. स्वकर्तृत्व, नेतृत्व व राष्ट्रप्रेमाने भारावलेली ही लाल बाल पाल त्रिमूर्ती सकल भारतीयांना वंदनीय झाली. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय प्रशिक्षण या चतुर्सूत्रीचा लोकमान्य टिळकांनी पुरस्कार केला. त्यांच्या लेखणीला विलक्षण धार आली. हीच संधी साधून इंग्रज सरकारने त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. त्यांना सहा वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यांची रवानगी मंडालेच्या तुरुंगात करण्यात आली. टिळकांच्या मनातील प्रबल ईश्वरनिष्ठा, सिद्धयोगी गजानन महाराज यांच्याकडून मिळालेला भाकरीचा प्रसाद आणि तुरुंगातला एकांत यांचा फायदा घेऊन करून घेत अभ्यास, मनन आणि चिंतनाच्या जोरावर त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. घृष्टम घृष्टम पुनरपी पुनश्चंदम चारुगंधम, घासून घासून चंदन अधिकच सुगंधित होते, या वचनानुसार लोकमान्यांच्या लोकमान्यतेचा सुगंध अधिकच दरवळू लागला. सहा वर्षाची शिक्षा भोगून आल्यानंतरही शरीर थकू लागलं होतं, तरी ते मनाने थकले नाही, थांबले नाही. त्यांनी देशातली आम जनता एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी प्रांतिक परिषदा भरवल्या, होमरूल लीग, स्वराज्य संघ अशा संस्था स्थापन केल्या. एकोणीसशे वीस साली त्यांनी सिंध प्रांताचा दौरा केला. भारतभूच्या स्वातंत्र्यासाठी मन खंबीर होतं, पण शरीरानं साथ सोडली. देशाच्या स्वातंत्र्याची महान चिंता लागलेला हा राष्ट्रपुरुष सर्व भारतीय जनतेला म्हणायचा, भारतीय तरुणांनो, उद्या मी नसेल तरी देश स्वातंत्र्य मिळवण्याचं माझं हे स्वप्न तुम्हालाच पूर्ण करायचं आहे. माझा विश्वास आहे तुम्ही ते करणारच. आणि तसंच झालं. टिळक आजारी पडले. अखेर महाराष्ट्राच्या ह्या नरकेसरीचं एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली महानिर्वाण झालं. त्या राष्ट्रपुरुषाला आपले कोटी कोटी प्रणाम. बाळांनो, त्याचबरोबर आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे हे प्रसिद्ध समाजसुधारक, लेखक, लोककवी होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महाराष्ट्रात झाला. दलितांच्या उद्धारासाठी त्यांनी कार्य केले. त्यांचे मूळ गाव त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांनी तीसहून अधिक कादंबऱ्या आणि दहा नाटके लिहिली. त्यांची फकीरा ही कादंबरी राज्य शासनाच्या पारितोषिकाने गौरवली गेली. ते कामगार चळवळीत देखील सक्रिय होते. त्यांच्या साहित्यातून गरिबांचा आणि शोषितांचा संघर्ष दिसतो. एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांचे निधन झाले, पण त्यांची आठवण अजूनही जिवंत आहे. धन्यवाद.